नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका असणाऱ्या ठरलं तर मग प्रेमाची गोष्ट आणि gharo ghari matichya chuli मध्ये सध्या वेगळे वेगळे ट्रॅक सुरू आहेत. या मालिकेच्या तिन्ही नायिका म्हणजेच अनुक्रमे सायली, मुक्ता आणि जानकी या तिघांचा संघर्ष सुरू आहे. सध्या सुरू असणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यानिमित्त स्टार प्रवाह वाहिनीकडून त्यांचा एकत्र प्रोमो शेअर करण्यात आला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी म्हणजेच 12 डिसेंबर रोजी हा प्रोमो शेअर करण्यात आला असून या तिन्ही नायिकांनी त्यांच्या कुटुंबासाठी खास व्रत स्वीकारलं आहे. प्रोमोमध्ये सुरुवातीला सौभाग्याचं व्रत असं लिहिलेलं दाखवण्यात आलं असून त्यावेळी जानकी देवीच्या मंदिरात येते. ती तुळशीसमोर हात जोडून म्हणते की रणदिवेंची नाती आणि आशुतोष ऋषिकेशचे हक्क परत मिळवण्यासाठी मला आशीर्वाद दे. त्यानंतर व्रत शक्तीचं असं लिहून येतं. त्यावेळी मुक्ता मंदिरात येते आणि म्हणते की कोळी कुटुंबाच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी मला बळ दे. यानंतर सायलीच्या एंट्रीवेळी व्रत कर्तव्याचं असं लिहिलेलं आहे. सायली म्हणते की अर्जुनची पत्नी आणि मधुभाऊंची मुलगी या दोन्ही नात्यांनी मला कर्तव्य बजावण्याची शक्ती दे. स्टार प्रवाहच्या या तिन्ही नायिका देवीसमोर नतमस्तक झाल्याचा या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. मार्ग दाखवणारा मार्गशीर्ष असं म्हणत हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे.